जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कर्नाटकमधील यादगीर येथे गुरजापूर पुलाजवळ एका महिलेनं सेल्फी काढण्याच्या बहाण्यानं नवऱ्याला कृष्णा नदीत ढकलून दिलं. मात्र सुदैवानं काही लोकांनी त्याला वाचवलं. पती पत्नीला माहेरून परत आणत होता त्यावेळी हा प्रकार घडलाय. महिलेनं घरी येऊन सांगितलं की तिचा पती चुकून नदीत पडला. यादगीर जिल्ह्यातील गुजा गुरजापूर येथे ही विचित्र घटना घडली. गुरजापूर पुलाजवळ एका महिलेनं तिच्या पतीला कृष्णा नदीत ढकललं. नशिबानं साथ दिली आणि काही लोकांनी त्याला वाचवलंय. पतीनं सांगितलं की पत्नी त्याला सेल्फी काढण्याच्या बहाण्यानं पुलाच्या कडेला घेऊन गेली. तिथं सेल्फी काढत असताना तिनं त्याला नदीत धक्का दिला. पती पत्नी दुचाकीवरून जात होते. पत्नीच्या मनात काय चाललं आहे याबद्दल तो अनभिज्ञ होता. गुरजापूर पुलावर पोहोचल्यावर पत्नीनं त्याला सेल्फी काढायला सांगितलं. पतीनं दुचाकी थांबवली. महिलेनं सेल्फीसाठी पतीला मागे उभं केलं. दोघेही पुलाच्या कडेला सेल्फी काढायला गेले. पत्नीला त्याला मागे उभे राहायला सांगितलं. ती पुढे उभं राहून सेल्फी काढू लागली. तिनं पतीला आणखी थोडं मागं सरकायला सांगितलं. जसा पती पुलाच्या एकदम कडेला पोहोचला तशीच पत्नीनं त्याला नदीत धक्का दिला. पतीला धक्का दिल्यानंतर ती घरी निघून गेली. सुदैवानं तो माणूस नदीत कसाबसा पोहत एका खडकाला पकडण्यात यशस्वी झाला. तो त्यावर जाऊन बसला आणि मदतीसाठी ओरडू लागला. काही वेळानं पुलावरून जाणाऱ्या काही लोकांनी त्याला पाहिलं आणि ते थांबले. त्यांनी त्या व्यक्तीला मदत केली. लोकांनी नदीत दोरखंड बांधून फेकला. त्या व्यक्तीनं कमरेला दोरखंड बांधला आणि तो कसाबसा बाहेर निघाला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय.